Jan Sevak, जनसेवेतून राष्ट्रनिर्मिती.
त्याचा धर्म विद्यादान. श्रवण भाषण वाचन लेखन ज्ञानाकलन उपयोजन गायन वादन कथा कथन मूल्य शिक्षण मूल्यमापन. विद्यार्थी जीव की प्राण. बाळा समान होईल हन अध्यापनात जाई रमून माया लावितो माते समान झोळी भरितो ज्ञानधनात. त्याचा धर्म विद्यादान विद्यार्थी जीव.
शिक्षकांकडुन होत असलेल्या उत्तम शिक्षणामुळेच आदर्श समाजाची निर्मिती. माजी खासदार हेमंत गोडसे. शिक्षक दिनाचे औचित्य साधून शिवसेना उपमहानगर प्रमुख नाना काळे यांच्या वतीने सागरमल मोदी शाळेत आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्याचे आयोजन.
सातत्यानं एक समाजाला दिशा या ठिकाणी मिळत असते. आपण निश्चित आपल्या या मार्गदर्शनाने निश्चित एक प्रगतीची वाटचाल या ठिकाणी करत असतो. आणि यासाठी मला असं वाटतं का आमचे नाना काळे सातत्यानं, म्हणजे आपण अनेक उत्सव या ठिकाणी करत असतो, गणेश उत्सवाच्या, नवरात्र उत्सवाच्या, परंतु आपण एक शिक्षण उत्सव.
शिक्षणामुळे आपल्यावर चांगले संस्कार होतात. शिक्षणामुळे समाजाला सकारात्मक दृष्टिकोन मिळतो. सर्वांच्याच आयुष्याला शिक्षणामुळे संस्काराचा उत्तम आकार मिळतो. शिक्षकांकडुन होत असलेल्या उत्तम शिक्षणामुळेच आदर्श समाजाची निर्मिती होत असल्याचे प्रतिपादन माजी खासदार हेमंत गोडसे यांनी केले.
एकदा टाळ्या व्हायला पाहिजे. उपक्रम आपण अनेक सुरू करतो, आपला तो उत्साह असतो, पण त्यात सातत्य ठेवणं खूप अवघड असतं आणि ते सातत्य अर्थात नाना काळे ठेवतात, त्याबद्दल नानांचं अभिनंदन. खरं तर हा कॅम्पस माझ्या दृष्टीनं काही नवीन नाही आहे. ह्या कॅम्पसचा एक वेगळा आशीर्वाद मला लाभलेला आहे. मगाशी निकम सरांनी सांगितलं, खरं आहे की 2002 मध्ये जेव्हा पहिल्यांदा निवडून आलो तेव्हा ह्याच कॅम्पसच्या आशीर्वादानं आलो आणि त्यानंतर तो आशीर्वाद कायम आहे आणि म्हणून कायम निवडून येतोय. इथं आलो की राळकर सरांची आठवण येते आणि सागरमल मोदी म्हटलं की निकम सर म्हणजे गणित फक्तच आहे. आणि
हा सन्मान सोहळा नाना थोडा उशीरच होतो आणि त्या सोहळ्याला आवर्जून उपस्थित असलेले खासदार हेमंतप्पा, अजय दादा, आमचे आरोग्याला खरंच एक मदतीचा हात देणारे डॉक्टर धर्माधिकारी, सर्व शिक्षकगण, त्यांचे मुख्य अधिकारी आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला तो आमचा नाना. खऱ्या अर्थाने डॉक्टर साहेब अगदी वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची एक प्रेरणा होती, एक निर्देश होतो की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. खऱ्या अर्थानं समाज घडवणारी पिढी आणि समाज घडवणारे लोक ज्यावेळेला आपल्यासारख्यांच्या समोर बसलेले असतात तर एक सन्मानाची बाब. मी या संस्थेत बऱ्याचदा आलो सरांनी मला आठवण करून दिली, राहळकर सर असताना राहळकर सरांनी चांगल्या संस्था उभ्या केल्या, चांगले शिक्षक उभे केले आणि खऱ्या अर्थानं आपल्याकडे मला वाटतं नाशिकमध्ये मेरी लाईनची शाळा होती आणि सर्वात चांगलं रेकॉर्ड त्या मेरीच्या शाळेत होतं. आम्ही आलो तुझं विद्या मंदिर माझ्याकडे पण शाळा आहे, त्या शाळेत बसलो की आमचे बोडके सर, बदाने सर वगैरे ती आठवण यायची आमची. आता त्यावेळेला होतं आमच्या जमान्यामध्ये आम्ही चालायचं छडी लागेल काय.
शिक्षक दिनाचे औचित्य साधून शिवसेना उपमहानगर प्रमुख नाना काळे यांच्या वतीने सागरमल मोदी शाळेत आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर माजी खासदार हेमंत गोडसे, शिवसेना उपनेते नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख विजय करंजकर, शिवसेना उपनेते जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, सागरमल मोदी शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र निकम सर हे उपस्थित होते. यावेळी वरील मान्यवरांच्या हस्ते शहरातील विविध शाळांमधील 100 आदर्श शिक्षकांचा गौरव करण्यात आला. याप्रसंगी माजी खासदार हेमंत गोडसे, शिवसेना उपनेते नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख विजय करंजकर आणि शिवसेना उपनेते जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी आपल्या भाषणात शिक्षकांविषयी गौरव उद्गार काढत त्यांच्याकडून होत असलेल्या ज्ञानदानाचे कौतुक केले. शिक्षक हा समाजाचा मुख्य कणा असून समाजावर उत्तम संस्कार करण्याची जबाबदारी आजमितीस शिक्षक यशस्वीपणे पार पाडत असल्याचे प्रतिपादन मुख्याध्यापक राजेंद्र निकम यांनी केले. सदर कार्यक्रमात सौ वैशाली कुलकर्णी, अशोक शिंगोडे, मनीषा जोशी, शालिनी बच्छाव, राहुल चव्हाण, नीलिमा गायधनी, भावना नागपुरे, किशोरी शुक्ल यांच्यासह 100 आदर्श शिक्षकांचा गौरव करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे आयोजन मध्य नाशिक शिवसेना उपमहानगर प्रमुख नाना काळे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगेश बेलदार, आदित्य बोरस्ते, आनंद फरताळे, रोशन शिंदे, विजय कोटकर, सुशील बस्ते, गणेश गायकवाड, गणेश आल्हाट, प्रशांत जाधव, सुनील ठाकरे, राकेश साठे आदी शिवसैनिकांचे सहकार्य लाभले.
त्याचा धर्म विद्यादान. श्रवण, भाषण, वाचन, लेखन, ज्ञानाकलन, उपयोजन, गायन, वादन, कथाकथन, मूल्य शिक्षण, मूल्यमापन. विद्यार्थी जीव की प्राण. बाळा समान होईल हन, अध्यापनात जाई रमून, माया लावितो माते समान, झोळी भरितो ज्ञानधनात. त्याचा धर्म विद्यादान, विद्यार्थी जीव.
अशा नवनवीन महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या जन सेवक मराठी न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.